shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले जाते आणि आषाढ महिन्यामध्ये 14 जुलै म्हणजेच सोमवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. प्रथमेश गणपती हा सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहे. संकटातून मार्ग दाखवणारा आणि अपार कृपा करणारा बाप्पा भाविकांच्या हाकेला धावून जाणारा आहे. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्टी चतुर्थी व्रत करणाऱ्या व्यक्तीला भगवान गणेश सर्व संकटातून बाहेर काढतात. संतती, विवाह, विद्यार्जन, करिअरमध्ये दोष असतील तर भगवान श्री गणेशाच्या कृपेने सर्व दोष दूर होतील. चातुर्मासातील येणारी ही पहिली संकष्टी अतिशय महत्त्वाची मानली जाते. या संकष्टीला 4 शुभयोग तयार होत आहेत. आयुष्यमान योग आणि सौभाग्य योग, याशिवाय धनिष्ठ आणि शताभिष नक्षत्र आहेत. संकष्टी चतुर्थीचं व्रत माता आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता, त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट, विघ्न, दोष दूर करण्याकरता देखील करते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा एक सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. तर हा उपाय सुपारीचा आपल्याला कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम ग गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4:11 ते 4:42 असणार आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. आता जर तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल तर त्यांना स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर आपल्याला एका तामणामध्ये घ्यायचं आणि गणपती बाप्पांवर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृतने अभिषेक हा करायचा आहे. आता जेव्हा तुम्ही जलाभिषेक करणार आहे तेव्हा तुम्हाला जर ganpatiatharvashirsha येत असेल तर 21 वेळा आपल्याला आवर्तन करायची आहेत. आता तुम्हाला ganpatiatharvashirsha येत नसेल तर तुम्ही ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा आपल्याला स्थानावर ठेवायचं, त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्याचबरोबर त्यांना लाल जास्वंदीचं फूल अतिशय प्रिय ते अर्पण करायचं आणि आवर्जून आपल्याला गणपती बाप्पांना 21 दुर्वांची जुडी ही अर्पण करायची आहे. ही जुडी अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही आपल्याला प्राप्त होत नाही. तसेच गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य दाखवा. तुम्ही मोदक बनवू शकता किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. दिवसभर आपल्याला व्रत हे ठेवायचं आणि संध्याकाळी आपल्याला म्हणजे जेव्हा चंद्रोदय होईल ते आपल्याला चंद्राला जल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात आणि त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. जर तुम्ही चंद्राची पूजा नाही केली तर तुमचं व्रत हे पूर्ण मानलं जाणार नाही. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. पानासोबत सुपारी देखील पूजेत ठेवली जाते. गणेशाला सुपारी प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक सुपारीच्या रूपात वापरतात. भगवान विष्णू आणि देवीच्या लक्ष्मीच्या पूजेतही सुपारीचा वापर हा केला जातो. सुपारी संबंधित असे काही उपाय आहेत जे केल्याने आपल्या धनात वाढ होते, त्यासोबतच सुख समृद्धी वाढते. हे उपाय आपल्याला व्यवसाय आणि करिअरमध्ये सुद्धा उपयुक्त ठरतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक सुपारीही लागणार आहे, पण सुपारी ही नवीनच असावी. अगोदर पूजेमध्ये वापरलेली सुपारी तुम्हाला या उपायाकरता घेता येणार नाही. त्याचबरोबर आपल्याला एक विड्याचं पान म्हणजे ज्याला खाऊचं पान म्हणतात ते सुद्धा घ्यायचं. हे पान सुद्धा आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावं, कुठेही तुटलेलं, फाटलेलं किंवा किडलेलं नसावं. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तामण घ्यायचं. तामणामध्ये आपल्याला या सुपारीला ठेवायचं. सुपारीवर आपल्याला 11 पळी पाणी अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. जलाभिषेक करून झाल्यानंतर या सुपारीला आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं. त्या कुंकवामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्या उजव्या हाताच्या करंगळी शेजारीचं जे बोट असतं अनामिका, त्या बोटाने आपल्याला त्या विड्याच्या पानावर एक स्वास्तिक जे आहे ते काढायचे. स्वास्तिक व्यवस्थित काढा, त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्या आहेत.
आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर आपण हे विड्याचं पान ठेवायचे, त्या पानावर आपल्याला जी सुपारीवर आपण जलाभिषेक केला आहे ती ठेवायची आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. आता या सुपारीला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची, त्याचबरोबर एक फूलसुद्धा अर्पण करून घ्यायचं आहे. आता आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला 11 काळे तीळ घ्यायचेत, 11 पांढरे तीळ घ्यायचेत आणि त्याचबरोबर एक छोटासा खडा गुळाचा सुद्धा घ्यायचा आहे. तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, तसेच तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आता हे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घेऊनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. आपल्याला गणपती बाप्पाच्या बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम ग गणपते नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचे आणि त्यानंतर हे तीळ आणि गुळ जे आहे ते आपल्याला त्या विड्याच्या पानावर अर्पण करायचं आहे. आता आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची किंवा तुमची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरतीसुद्धा करून घ्यायची आहे. आता रात्री जेव्हा चंद्रोदय होईल ते आपल्याला काय करायचं, एक तांब्याच्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गूळ टाकायचं आहे, 11 काळे तीळ टाकायचे आहेत, 11 पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला चंद्रदेवांना अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करताना आपल्याला ओम सो सोमाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांचं स्मरण करून आपल्या मनातली इच्छाही बोलायचं. असं म्हटलं जातं, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जो व्यक्ती चंद्रदेवाची पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना इच्छा साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. आता ही जी सुपारी आपण गणपती बाप्पांसमोर ठेवली ती संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायचे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे, देवपूजा करून झाल्यानंतर ही सुपारी तिकडनं आपल्याला उचलायची आहे. आता आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये या सुपारीला आपल्याला बांधायचे आणि अशी ही सुपारी तुमच्या पाकिटामध्ये तुम्ही ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही धन ठेवतात, कपाट असेल, गल्ला असेल, तिजोरी असेल, त्यामध्ये आपल्याला ठेवायचं किंवा अगदी तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ही सुपारी जी आहे ती ठेवू शकतात. अतिशय प्रभावी असा हा उपाय केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते, तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. अतिशय प्रभावी असा हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.